बांधकाम कामगारांनी शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा, आमदार प्रतापदादा अडसड यांचे धामणगावात आवाहन. 250 जणांना स्वयंपाकोपयोगी साहित्य संचाचे वितरण. मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तिन्ही तालुक्यातील बांधकाम कामगारांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ मिळणार असून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. या योजनेचा कामगारांनी लाभ घेण्याचे आवाहन आमदार प्रतापदादा अडसड यांनी केले आहे. धामणगाव रेल्वे शहरातील नगर परिषद भवन येथे दर मंगळवारी कामगारांना स्वयंपाकोपयोगी साहित्य संच मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात आज 250 बांधकाम कामगारांना प्रेशर कुकर, गज, ताट, वाट्या, ग्लास, चमचे आदी स्वयंपाकोपयोगी साहित्य संचाचे वितरण आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष मोहन गावंडे, अशोक शर्मा, विधानसभा प्रमुख रावसाहेब रोटे, भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा उषा तिनखेडे, नलिनी मेश्राम यांची उपस्थिती होती. राज्य शासन कामगारासाठी विविध योजना राबवतात. या योजना सर्वसामान्यपर्यंत आता पोचायला लागल्या आहे. केवळ पेटी व स्वयंपाक उपयोगी साहित्य संच पर्यंत ही योजना मर्यादित नाही. आरोग्य, शिक्षण, कामगाराच्या कुटुंबांना लाभ देणारी ही योजना आहे. तिन्ही तालुक्यात बांधकाम कामगार मदत केंद्र उघडण्यात आले असून कोणत्या एजंटकडे न जाता या केंद्रातून आपण लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार प्रतापदादा अडसड यांनी केले आहे. यावेळी भाजपा कामगार आघाडीचे विदर्भ सरचिटणीस अमोल पोहेकर, संजय देशमुख, पवन पडोळे, नगरपरिषदचे कनिष्ठ अभियंता प्रदीप सहारे, जयपाल बांते यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं प्रामुख्यानं जे कामं चालतात त्याच्या संदर्भातला जो काही निधी असते कामगार कल्याणचा, तो वर्षानुवर्ष शासनाच्या खात्यात कामगार कल्याणासाठी जमा होत होता, परंतु त्याचा उपयोग फार होत नव्हता आणि नोंदण्यासुद्धा कामगारांच्या होत नव्हत्या, कारण त्याची प्रक्रिया फार किचकट होती. परंतु देवेंद्रजी फडणवीस माननीय आमचे जे नेते आहेत, ते मुख्यमंत्री असताना आणि संभाजीराव पाटील निलंगेकर हे कामगार मंत्री असताना या अटींमध्ये अतिशय सुटसुटीतपणा आणला गेला आणि जास्तीत जास्त लोकांना यामध्ये कसं नोंदणीकृत करता येईल याकरता अटी शर्तीमध्ये बदल करण्यात आला आणि त्याचा स्कोपही वाढवण्यात आला. यामध्ये मग इलेक्ट्रिशियन, पेंटिंग करणारे, प्लंबर अशा त्या क्षेत्राशी संबंधित सगळ्यांचा समावेश यामध्ये करणं सुरू झालं आणि मोठ्या प्रमाणात नोंदण्या त्या काळात झाल्या. आणि खऱ्या अर्थानं जो कामगारांच्या कल्याणासाठी निधी जमा होत होता तो आता तेव्हापासून तर आज तागायतपर्यंत कामगारांसाठी मोठ्या प्रमाणात वापरला चालला आहे. त्यामध्ये मग इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल, डिलिव्हरीसाठी पैसा असेल, मुलांच्या शिक्षणासाठी आहे. त्याच पद्धतीनं आता किचन सेट किंवा कामगारांना ज्या ज्या भागात, ज्या क्षेत्रात ते काम करतात त्या पद्धतीच्या कामगारांच्या किटचं वाटप असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आमच्या कामगार बंधू भगिनींना या गोष्टींचा लाभ होत आहे. मी त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या सर्व कामगार बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.